तर welcome to guys the my YouTube channel. तर माझा फर्स्ट ब्लॉग आहे गाईज.
तर गाईज, तुम्ही बघू शकता, तर आता आम्ही चाललोय शर्तीला.
तर तुम्ही आता बघू शकता, तर आम्ही चाललोय शर्तीना. वैभव, मी, सार्थक आणि आता आम्ही निघलोय
तर मी लाईव्ह आलोय गाईज.
हे आमचं बघू शकता टायगर पुढे चाललेला आहे आमचा टायगर.
बाईकवर. आमचा आता यो चला. तर गाईज, आम्ही आता तुम्हाला टायगर दाखवतो गाईज. तर आता हा बघा, तो आमचा बैल आणि आम्ही बैलाच्या मागे मागे चाललोय. तो आमचा या साईडचा टायगर आणि हा कांपोलचा इंद्रा.
हॅलो,
आणि आम्हाला आज पायरा आहे चिंचोलच्या अड्ड्यात पोपट उसाटणे गावचा.
आता आम्ही मालुंगी मालुंगी मालुंगी
तर आता बघू, शर्यत जमूया नक्कीच लवकर गेल्या गेल्याच आणि खूप लेट चाललोय आम्ही आता.
मग बैल घेऊन चाललो आपले.
तर 2:30 वाजलेले आहेत आणि आता अजूनपर्यंत आम्ही मालुंगी गावच्या इकडे आहे.
अरे बैल घेऊन चाललो तुम्ही काय करता आता काय करू?
तर काही आता भेटूया आपण डायरेक्ट सीधा अड्ड्यात.
हो.
पोचलेलो आहेत अड्ड्यात. बघा रस्ता, रस्ता किती बेकार आहे आणि वैभवनी वाट लावली, वाट लावली, वाट लावली. रस्ता एवढा बेकार आहे ना, काय सांगू तुम्हाला.
पाहायला पण मारली.
पायाला गोल मारली वैभवच्या. आणि आता ट्रॉफिक पण थोडी अड्ड्यामध्ये जमलेली आहे पक्कीच. तर बघूया पुढे अड्ड्यात भेटूया आता.
अच्छा.
तर आता आम्ही बसलोय संद्रुपच्या फिलिंग घेतोय.
तर आता आम्ही टेम्पोत बसलेलो आहे. तर आमचा टायगर आणि आता आम्ही वैभव आणि आता आम्ही टेम्पोत बसलो, कारण की खूप गर्दी आहे इकडे. आणि इकडे पोरं आहेत आमची.
पोरं पोरं हाय करा, हाय.
तर पोरं चला, तर आमच्या चॅनल मध्ये तुम्ही आलेले आहात.
टायगर.
तोंडऱ्याचा टायगर, तो कांपोलचा इंद्रा.
तो कामपोलचा इंद्रा.
कौन है बे?
तर आता अड्ड्यात पोहोचलेलो आहे आम्ही. तर बघूया आता पब्लिक तर खूप कमी आहे, पब्लिक फुल कमी आहे. हे खाली वाक,
हो हो, काली काली, झोप झोप, चल जाऊ दे.
हे मेन वायरी आहेत. फुल पब्लिक, फुल पब्लिक आणि वायरी. आणि आमचं झालं असतं तिटका.
आमचा संदर्भ होता मोठा.
संद्रुपच्या फिलिंग संद्रुप यांची गावात आधी चांगलाच रॉड घुसते. ए, याचं गड्या हो करतो कसा
तर फुल गर्दी बघा, छत्र्या काय.
घ्या आपला
तर हा मंच.
कमी लागतं, पब्लिक जास्त आहे.
तर बघा गाईज, पब्लिक तर कमी आणि ऊन पण खूप आहे. पब्लिक तर आहे खूप.
खूप माझ्या रॉड
तर झालेली आहे. बैल सोडतात तिथं थांबलेलो आहे. आता बघा कसं बैल सोडतात. ते मध्ये पंच आहेत दांडूक घेऊन. ते बोलले हुशार का आपले बैल निघतील मग
उभा राहून सुट्टी कशा असतं बघून ये म्हणा.
सोडतील. बघा आता कसं गाईज.
आता गाड्या लावून घेतात नीट. तर गाड्या लागल्या तर बैल सोडतील. आता गाडी सुट्या बघा गाईज पटकन. गाईज, आता बघा पब्लिक खूप वाढलेली आहे. तर अड्डा खूप भरलाय. टायगर.
तुझ्या हिशोबाने तू लाव, त्या मला काही माहित ना.
तर बघा टायगर आमचा आता चला जमलंय. गाडी झुपली पण. टायगर आणि पोपट्या शरत मारली. तर आता शरत मारली आहे टायगरने, बघू शकता तुम्ही.
हॅलो गाईस, तुम्ही बघू शकता टायगरने आपली शरद मारलेली आहे.
बघा यो कसला खुश आहे आज. वायव्या तू कसला खुश आहे? वायव्या तू का खुश आहे बरं?
2023 ची दुसरी गाडी.
हो का?
एवढे दिवस बैल आमचा आजारी होता, त्याच्यामुळे आम्ही अड्ड्यात उतरलो ना आम्ही.
हे आमचा नकऱ्या, नकऱ्या तू काय? हा.
गोळ्या काय झालं?
पब्लिक बघू शकता आता. आता बराच टाइम झाला, आता 7 वाजले तरी एवढी पब्लिक आहे. रास पब्लिक, 7 वाजले रे एवढी पब्लिक बघा आता. आता आम्ही पण घरी निघू, एक फेरा मारूया वजीरचा आणि आपला पोपट्या, एक फेरा मारू आणि मग नंतर घरी निघतो आम्ही पण.
पोपट्या आणि वजीर.
वैभव तरी आमचा नकऱ्या नकऱ्या नकऱ्या.
अरे सुधरो रे, अभी तो सुधर जाओ.
तर गाईज आता आम्ही निघालेलो आहे घरी जायला. चला तर गाईज आम्ही चाललो आता घरी. बैल टेम्पोन भरले. चला गाईज सर्व बैल निघतात असते असते. आता आम्ही जातो घरी. आता चला पुढे भेटूया. अड्डा फुल गच्च भरलाय बघा, बेकार अड्डा भरलाय आता गच्च. गाडी आली. गाईज आता आम्ही चाललो घरी. बघा मस्त वातावरण आहे. घरी जातो आता. शर्ती पण बघून झाला. आता काय तुम्हाला सगळं काय दाखवले, पण फर्स्ट ब्लॉग होता आपला म्हणून काय जास्त दाखवायला भेटला नाही तुम्हाला काहीच. तर पुढच्या ब्लॉगला नक्कीच तुम्हाला असते असती प्रगती होत जाईल आपल्यात आणि मोठा ब्लॉगर व्हायचा आहे मला. तर गाईज चला आता माझा ब्लॉग इथेच एंड करतो मी. चला गाईज सर्वांनी सबस्क्राईब करा चॅनलला आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. चला तर गाईज आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye guys.